कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकही भारतीय जनता पार्टीचा आमदार नव्हता. ही खंत ही सर सातत्यानं माझ्यासारख्या जिल्हाध्यक्ष असू दे किंवा कार्यकर्त्याला लागत होती. परंतु यावेळी मात्र अनेकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन, अनेकांची ब्रेन संदर्भात कॅन्सरची, हार्टची ऑपरेशन आम्ही मुंबईसारख्या फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये केली. खरं तर आमची मातृसंस्था जी आहे त्यांचीच ताकद आणि त्यांची शिकवणीच्या बळावरच भारतीय जनता पार्टी खरं तर मोठा झालेला आहे. म्हणजे मान्य करायला हरकत नाही. उगीच म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारण असं आणावं गरज नाही.
हां
ज्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनं महायुतीला आशीर्वाद दिला आणि दहाच्या दहा जागा म्हणजे हा ऐतिहासिक असा या ठिकाणी निर्णय आहे. कारण की जनता म्हणणार की आम्ही तुम्हाला दहाच्या दहा आमदार निवडून दिले, आता तुम्ही जबाबदारी आहे.
तुमची जबाबदारी. हां
कोल्हापूर शहरात कोण वाले आहे का नाही, कारण अगदी मैताचा दाखला असेल किंवा कचरा उठाव असेल, गटर स्वच्छ करायचं असेल, कोण जबाबदार याला?
हो हो गटर हां हो हो. नमस्कार, Live मराठीच्या स्टुडिओमध्ये आज आपल्या समोर विजय जाधव आहेत, कोल्हापूर जिल्हा भाजपा महानगर अध्यक्ष अशी त्यांच्यावर जबाबदारी आहे. त्यांचं स्वागत. अभूतपूर्व यश असं महा भाजपासह महायुतीनं मिळवलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्येही दहा शून्य असा मोठा हे झालेला आहे. दोन भाजपचे, दोन भाजपचे असे आलेले आहेत. या सगळ्या ह्याच्यात भाजपनं त्या दोन मतदारसंघात जिल्ह्यात सर्वत्र यंत्रणा आपण लावली, तर ती कशा प्रकारे यंत्रणा होती, कसं त्यांचं नियोजन होतं सगळं?
मुळात भारतीय जनता पार्टी ही पाच वर्ष म्हणजे नेहमीच इलेक्शन मोडमध्ये असते. फक्त निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही या कामाचा वेग वाढवत असतो, कारण प्रदेशाकडून केंद्र स्तरावरून सातत्यानं सूचना असतात की लोकांच्या संपर्कात आपण नेहमी राहिलं पाहिजे. त्यामुळं आम्हाला यात काय फार अडचण आली नाही, कारण राष्ट्रीय अध्यक्ष असताना माननीय अमितभाईंनी एक घोषणा केली होती की मेरा बूथ सबसे मजबूत, म्हणजे आपला बूथ हा सगळ्यात शक्तिशाली मजबूत असताना ही लढाई आहे ती जिल्हा स्तरावर नाही, प्रत्येकानं आपापल्या बूथवर लढाई यशस्वी करावी, त्यामध्ये निश्चित यश येईल. मला निश्चित आनंद आहे की मागच्या काही मागच्या वर्ष म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकही भारतीय जनता पार्टीचा आमदार नव्हता. ही खंत ही सर सातत्यानं माझ्यासारख्या जिल्हाध्यक्ष असू दे किंवा कार्यकर्त्याला लागत होती. परंतु यावेळी मात्र जनतेचा आम्ही मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की एक दोन नाही तर दक्षिणमध्ये आम्ही विजय मिळवला, इचलकरंजीमध्ये विजय मिळवला, परंतु जे शिवाजी पाटील आमचे चंदगड होते, भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते, ते अपक्ष लढले, त्यांनी विजय मिळवला.
मँचेस्टर नगरीचं
आणि आता जे वडगावमध्ये आमचे अशोकराव माने भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते, ते आता तांत्रिकदृष्ट्या जनसुराज्यमध्ये, त्यामुळं संपूर्ण महायुतीला आणि जिथं उत्तर विधानसभा मतदारसंघ आहे, उमेदवार जरी राजेश क्षीरसागर शिवसेनेचे असले तरी भारतीय जनता पार्टीचेच हे उमेदवार आहेत, असं करून त्यांच्या सुद्धा दोन पावलं पुढे आम्ही प्रचारात होतो.
जनसुराज्य बूथ रचना आपण अगदी प्लस पॉईंट असा सगळा असतो. म्हणजे बूथचा अध्यक्ष इतका संघटनेत महत्त्वाचा असतो, शक्ती पीठ त्याच्या पुढचं आहे तुमचं. तर ही यंत्रणा आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कशी आहे आणि आता नुकत्याच झालेल्या निवडणुकीनंतर तुम्ही एक पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये येऊन मेळावा घेऊन नुसतं महानगरपालिका ही आपण घेणार असं म्हटले, तुमच्याबरोबर तुमचे घटकपक्ष shivsena आहे, राष्ट्रवादी ajitpawar गट आहे, रिपाई आहे आणि इतर घटकपक्ष आहेत, त्या सर्वांची मोठ आपण कशी बांधणार आहात?
नाही, आत्ता तर आम्ही ह्या क्षणी एक्क्याऐंशी वॉर्ड म्हणजे आत्ता जे अस्तित्वात आहेत त्या सगळ्या वॉर्डमध्ये आम्ही तयारी करत आहोत. शेवटी युतीचा आघाडीचा निर्णय हा प्रदेश स्तरावर होईल आणि जो निर्णय होईल त्या पद्धतीने आम्ही काम करू. पण आज तर आम्ही एक्क्याऐंशी वॉर्डमध्ये आमचे प्रबळ उमेदवार आहेत आणि त्या दृष्टीनं आम्ही अत्यंत ताकदीनं या ठिकाणी प्रचार करत आहोत. कारण आता देशामध्ये मोदींचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकार येते, त्यामुळे साहजिक आहे की ताकदीनं महापालिका निवडणूक लढवून मागच्या वेळी आमचे तेहतीस नगरसेवक होते, आमचा दुर्दैवानं महापौर होऊ शकला नाही. त्यामुळे आमचं स्वप्न आहे की या कोल्हापूर शहराचा महापौर भारतीय जनता पार्टीचा असावा.
जरा पाठीमागं गेलं तर दा चंद्रकांत दादा आमदार असताना तुम्ही आरोग्याचं प्रचंड चांगलं काम केलेलं आहे. अनेक हजारो जणांना कोट्यावधीची मदत, वैद्यकीय मदत आपल्याकडे मिळालेली आहे. आपल्या इथं आयुष्यमानपासून ते संजय गांधी महात्मा फुले निराधार योजनेपासून ते सर्व माहितीसाठी बॅक ऑफिस आपलं रायमपुरीत चांगलं आहे. हे काही वांगीमुळातला पक्ष म्हणला जाणारा आता सगळीकडे विस्तारलेला उपनगर, ते रायमपुरीच्या सगळ्या भागात आपलं एक चांगलं नेटवर्क, ते आपली कशी रचना आहे सगळी ते एकंदरीत?
चंद्रकांत दादा जिल्ह्याचे पालकमंत्री असताना माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीचा समन्वय आणि जे काही मेडिकलचं काम होतं त्याची जबाबदारी होती. आणि राजकारण करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक मनस्वी समाधान देणारे हे, कारण ज्यावेळी तुम्ही मी अगदी त्यावेळी कुठल्या पक्षाचा कुठं राहतोय कधी आम्ही विचारलं नाही आणि चंद्रकांत दादांची आम्हाला तशी शिकवण आहे. अनेकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन, अनेकांची ब्रेन संदर्भात कॅन्सरची हार्टची ऑपरेशन आम्ही मुंबईसारख्या फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये केली आणि ते ऑपरेशन्स केल्यानंतर त्याची जाण्याची येण्याची राहण्याची संपूर्ण सोय आम्ही मोफत केली आणि ते ऑपरेशन एखाद्या गरीब रुग्णात झाल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तो एक वेगळं समाधान देणार असतो.
तुम्ही कॉलेजला असाल की त्यावेळी प्रधानमंत्री की अग अगली बारी अटल बिहारी अटल बिहारी अशी घोषणा झाली आणि काही दोन खासदार असणारा पक्ष होता, त्यानंतर आज सत्ताधारी असं पक्ष आपला आहे. तर हा सगळा प्रवास बघताना परिवारातल्या विविध संघटना ही तुमच्याबरोबर आहे, समविचारी संघटना आहेत, तर या सर्वांचा समन्वय आपला कसा असतो?
खरं तर आमची मातृसंस्था जी आहे त्यांचीच ताकद आणि त्यांची शिकवणीच्या बळावरच भारतीय जनता पार्टी खरं तर मोठा झालेला आहे. पडद्यामागे राहून ते इतक्या सेवाभावी कामं करत असतात, त्याचा साहजिकच वेगळ्या अर्थानं लाभ भारतीय जनता पार्टीनं सातत्यानं होत असतो. त्यामुळे ही मोठी ताकद भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे, म्हणून तर आम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये यश मिळवतोय. देशामध्ये अठराहून अधिक राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, मोदीजी आज पंतप्रधान आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे की याच्यापूर्वी आम्ही सातत्यानं अनेक वेळा आम्ही भाषणात सुद्धा उल्लेख करत असतो की कुठेतरी मध्य प्रदेशमध्ये सरकार यायचं, गुजरातमध्ये यायचं, हरियाणात, मग आम्ही पेढे वाटायचं. सातत्यानं आम्ही आंदोलन, एक रुपये पेट्रोल वाढलं, पन्नास पैसे सिलेंडर जरी वाढलं तरी आम्ही सातत्यानं आंदोलन करणारी कार्यकर्ते होते.
आंदोलन केलं.
त्यामुळं हे निश्चितपणे सुखावणारं यश आहे आम्हाला.
पुन्हा एकदा महानगरपालिकेचं थेट पाईपलाईन झालेली आहे, पण ती मतदान फुटते अजून अनियमित आहे. आरोग्याचा प्रश्न आहे आणि या पाच वर्षात खरं तर नगरसेवकाची किंमत नागरिकांना कळालेली आहे. म्हणजे अगदी मृत्यू दाखला जरी असला तर रात्री तुम्हाला मयत करू शकत नाही, इथपासून म्हणजे नगरसेवकाची किंमतही कळलेली आहे. त्यामुळे तो अधिक सक्षम नगरसेवक जावा यासाठी आपण काही कार्यशाळा घेणार आणि कोणते मुद्दे घेऊन तुम्ही नगरपालिका पुढे जाणार?
दुर्दैवानं कोल्हापूर शहराची ज्या पद्धतीनं प्रगती व्हायला पाहिजे होती त्याची झाली नाही वस्तुस्थिती. कारण आपल्यानंतर नाशिक वगैरे ही शहरं इतकी पुढे गेली, मोठी झाली, परंतु कोल्हापूर शहरामध्ये आता असं झालंय की आज सुदैवानं कोल्हापूर शहरामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून दोनशे चौऱ्याहत्तर कोटीचा निधी अत्यंत आधुनिक आणि नाईट लँडिंगची सोय असणारं विमानतळ उभा राहिलं, जे केंद्र सरकारच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. परंतु केंद्रात, राज्यात आणि इथं शहरामध्ये सातत्यानं महापालिकेवर काँग्रेसचं वर्चस्व असल्यामुळं जो समन्वय पाहिजे होता तो समन्वय कुठल्याही प्रकारे आढळला नाही. त्यामुळे दुर्दैवानं कोल्हापूर शहरामध्ये खरं तर मोठमोठ्या I T कंपन्या यायला पाहिजे होत्या, त्या आल्या नाहीत. त्यामुळे आपल्या कोल्हापूरची जी आमचे तरुण मित्र आहेत ते सगळे सर्व्हिससाठी पुण्याला, बेंगलोरला, हैदराबादला जातात. म्हणजे आम्हाला भीती वाटायला लागली की आपलं हे कोल्हापूर शहर ज्येष्ठ नागरिकांचं शहर होणार का काय. दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीनं आपल्या इथं फ्लायओव्हर व्हायला पाहिजे होते, ब्रिजेस व्हायला पाहिजे होते, ते दुर्दैवानं कोल्हापूरमध्ये झाले नाही. त्यामुळे कोल्हापूरची ज्या पद्धतीनं खरं तर आई अंबाबाई या कोल्हापूरमध्ये, ज्योतिबा आहे आपल्याकडं, अनेक गडकोट किल्ले आहेत, एवढं छान वातावरण आहे.
धार्मिक पर्यटन मोठं आहे.
म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीनं तर आपल्याला प्रचंड मोठा या ठिकाणी निधी मिळायला पाहिजे होता, पण दुर्दैवानं पर्यटनाच्या बाबतीत धार्मिक पर्यटन असेल, आपले खाद्य संस्कृती असेल, आपले कलाकुसर असेल, अगदी कोल्हापुरी चप्पल असेल, दागिने असेल, एवढं सर कोल्हापूरमध्ये काही नाही सांगा, सगळं कोल्हापूरमध्ये आहे. परंतु दुर्दैवानं कोल्हापूरची त्या पद्धतीनं प्रगती झाली नाही. म्हणूनच आम्ही ह्यासाठी निश्चितपणे कोल्हापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्याची फार आवश्यकता.
शेवटचे दोन प्रश्न असा आहे की तुम्ही म्हटला जसं की कोल्हापूर हिंजवडी एक गाडी स्पेशल चालू केली किंवा कोल्हापूर बेंगलोरला आपण एक हे चालू केली की नेते म्हणतात, हे खरं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. पूर्वी ग्रॅज्युएट झाल्यावर कॉलेज पोरं म्हणत होते की आम्ही मुंबई पुण्याला जाणार, आता बारावी झाल्यावर पोरं जाऊ म्हणजे म्हणजे कोल्हापूर धड मोठं महानगर पण झालेलं आहे, धड खेडे पण असं मध्ये कुठं गुच्छित अडकलेले आहे. आणि त्याबरोबर टी कॉग्न म्हणजे आपण I T पार्कला बघितलं झाले तर पाच मजली बिल्डिंग आहे आणि एकच कंपनी गेलेली आहे, चार मजली रिकामे आहेत. कारण तिथं मेजर I T park असतं की चोवीस तास लाईट, तिथं जर जनरेटर लावावा लागला तर हे आपलं सगळ्यात मोठं ड्रॉबॅक आहे. ह्या ज्या मूलभूत स्ट्रक्चर उभा करणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण काय आग्रही राहणार आहे?
निश्चितपणे मी मगाशी सांगितलं की हे सगळ्या राजकीय पक्षांचं अपयश हे मान्यच करावे लागेल. थोडं आपण पक्षाच्या पलीकडे पण जाऊन सुद्धा बघितलं पाहिजे.
की ज्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उभारायला पाहिजे होतं ते उभारलं नाही.
हम्म.
याला सगळे राजकीय पक्ष जबाबदार आहेत, म्हणजे मान्य करायला हरकत नाही. उगीच म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारण असं आणावं गरज नाही.
बरं.
म्हणून मी म्हटलं की कोल्हापूरची प्रगती होण्यासाठी रस्ते असेल, मगाशी उल्लेख केला की त्या एअरपोर्ट झालं, ब्रिजेस, ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे, त्या घडल्या नाहीत. आणि मला विश्वास आहे की जर ज्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेनं महायुतीला आशीर्वाद दिला आणि दहाच्या दहा जागा म्हणजे हा ऐतिहासिक असा या ठिकाणी निर्णय आहे. कारण अनेक वेळा व्हायचं की कोल्हापूरमध्ये वेगळ्याच विचारांचा व्यक्ती निवडून यायचा, देशामध्ये सरकार एकाच आणि कोल्हापूर असं यावेळी झालं नाही.
विचार
त्यामुळे आता सरकारची जबाबदारी आहे की जनता म्हणणार की आम्ही तुम्हाला दहाच्या दहा आमदार निवडून दिले, आता तुम्ही जबाबदारी आहे.
तुमची जबाबदारी. हां, आपले देशाचे पंतप्रधान असणारे पंडित नेहरू म्हणले होते की मी भारतात कुठूनही खासदार होईन, कुठूनही आमदार होईन, पण मी नगरसेवक होऊ शकत नाही, असं त्यांनी म्हणजे इतकं ते प पद म्हणजे रोज पाण्यापासून गटारपासून ह्याच्यापासून असतं. त्यामुळं आदर्श नगरसेवक हे आव्हान पेलणारा नगरसेवक भाजप कसा तयार करणार आहे, त्यासाठी आपण काय आपलं कार्य असणार आहे?
भारतीय जनता पार्टीनं आता अगदी लगेचच आम्ही सांगितले की इलेक्शन मोडमध्येच आम्ही अजूनही आहे, नेहमीच असतो, कारण इलेक्शन मोड म्हणजे जनतेच्या संपर्कात असणं. आता लगेचच आमची कार्यशाळा आम्ही घेणार आहे आणि नगरसेवक कसा असावा, शेवटी मगाशी तुम्ही उल्लेख केला की या चार पाच वर्षामध्ये नगरसेवक नसल्यामुळं नागरिकांची हाल झाली वस्तुस्थिती आहे.
बरोबर, प्रचंड हाल झाले, मैता दाखल्यापासून सगळ्याकडेच झाले.
कारण या वेळेला कोल्हापूर शहरात कोण वाले आहे का नाही, कारण अगदी मैताचा दाखला असेल किंवा कचरा उठाव असेल, गटर स्वच्छ करायचं असेल, कोण जबाबदार याला, कुणाला विचारावं अशी परिस्थिती राहिली नाही.
हां, हो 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 गटर, हां हो हो.
त्यामुळे लवकरात लवकर निवडणुका होण्याची आवश्यकता आहे आणि नगरसेवकाची जी जवळीक असते डे टू डे ते अन्य कोणाची असते असं मला वाटतं.
विधानसभा पाठोपाठ आता महानगराचे पडघम वाजणार आहे, जिल्हा परिषद वाजणार आहे, त्यासाठी भाजप ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. भाजपचे विजय जाधव यांनी आमच्या आपल्या सर्व मित्रपक्षासह आणि महायुतीसह झेंडा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. त्यांना त्यासाठी शुभेच्छा आणि कोल्हापूर पुन्हा एकदा महानगर म्हणून विकसित व्हावं यासाठी आपण आपल्या पक्षाच्या पातळीवर अधिकाधिक योगदान द्यावं यासाठी Live Marathi परिवारातर्फे शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.